Myself is the Shivam Ravindra Jadhav. I am studying 8th standard. My school name is PMC Maulana Azad Vidyalaya, Nagar Parishad, Vaijapur. Today I am presenting project of the life cycle of a star. This is my project. ताऱ्यांची जीवन यात्रा. हा आहे तारा. आंतरकीय, त्याला आंतरकीय मेघ असेही म्हणतात. हा तारा धूळ आणि हायड्रोजन वायूपासून बनतो. हायड्रोजन वायूपासून बनतो आणि त्यापासून कमी वस्तुमान असलेला तारा आणि अधिक वस्तुमान असलेला तारा बनतो. त्यापासून महाराक्षसी तारा बनतो आणि महाराक्षसी ताऱ्याचा महाविस्फोट होतो आणि त्यापासून न्यूट्रॉन तारा, कृष्णविवर बनते. आणि दुसरा भाग म्हणजे कमी वस्तुमान असलेला तारा. कमी वस्तुमान असलेल्या तारेपासून तांबडा राक्षसी तारा बनतो. तांबडा राक्षसी ताऱ्यापासून विस्फोटक बनतो. विस्फोट झाल्यावर श्वेतबटू ही अंतिम अवस्था असते ताऱ्याची. ही आहे ताऱ्यांची जीवनयात्रा. आपल्याला ताऱ्यांच्या जीवन यात्रेबद्दल माहिती असली पाहिजे. आणि हे म्हणजे कृष्णविवर, न्यूट्रॉन तारा, श्वेतबटू ही ताऱ्यांची अंतिम अवस्था आहे. ज्याप्रमाणे जन्म आणि मृत्यू असा खेळ चालू असतो, त्याचप्रमाणे ताऱ्यांचाही असाच खेळ चालू असतो. ताऱ्यांना काही अब्ज किंवा कोटी वर्षे लागतात.